माणिकपूर वसई पश्चिम तलाव येथे सकाळी दोन तरुण पोहण्याकरता उतरले असता त्यातील एक तरुण बुडाला लागला. त्यावेळेस त्याच्या जोडीला असणारा तरुण पोहत किनारी आला व दुसरा तरुण पाण्यात बुडून मरण पावला. सदर वाचलेल्या तरुणाला तेथील स्थानिक नागरिकांनी पकडून ठेवले असता सदर तरुण गर्दीचा फायदा घेऊन पळून गेला. घटनास्थळी वसई विरार अग्निशामक दल पोलीस उपस्थित झाले व अग्निशामक दलाच्या अथक प्रयत्नांनी मरण पावलेल्या तरुणाची बॉडी बाहेर काढण्यात आली. पुढील तपास माणिकपूर पोलीस ठाणे करत आहे.
म्हणजे हे ते पोहायला गेले तर पिले होते का?
पोहायला गेले, पिलेले होते दोघं. ते रिटर्न येताना परत डुबले बोलतात. एक जण डुबा, तो दुसरा वाचवायला गेला, त्याला त्याने पकडलं वाटतंय, तर तो त्याला सोडून परत बाहेर आला वाटतं. असं काय झालं बोलता इकडे, माहिती आहे, ऐकलं आम्ही ते तर बोलतो.
काय झालं माणिकपूरला?
माणिकपूरला माणिकपूर तलाव इथे दोन तरुण पोहण्यासाठी गेले. पोहून परत येत असताना एक जण पोहत पोहत तळ्या किनारी आला आणि दुसरा तळ्याच्या मधोमध बुडाला. त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला पण नाही वाचू शकला.
आणि दुसरा होता तो कुठे गेला?
तो दुसरा होता, त्याला पकडून ठेवलेलं. फायर ब्रिगेडला फोन केला, तोपर्यंत तो गर्दीच्या ह्याच्यात पळून गेला.
बॉडी सापडली आहे का?
हो, बॉडी सापडली आहे.
माहिती.
ते आता ॲम्ब्युलन्स येते.